विसरवाडीत शिव जयंती साजरी. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाली. या शुभ प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सैंदाणे तसेच सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, शिवसैनिक गणेश चौधरी, प्रमोद वाघ, गणेश सोनवणे, महेंद्र भाऊ गावित, विनोद शिंगदाणे समस्त शिवसैनिकाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यान तसेच त्यांच्या कार्यशैलीचे कथा विषयी माहिती देण्यात आली. यावेळी समस्त विसरवाडी व बालगोपालांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज एटीन महाराष्ट्रसाठी अल्ताफ मिर्झाच्या नवापूर ग्रामीण प्रतिनिधी.
महाराष्ट्राचे तसेच संपूर्ण भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण आज एकत्र आलेलो आहोत. महाराजांबद्दल बोलायचं झालं तर संपूर्ण दिवस अपूर्ण पडेल आपल्याला. महाराजांची जी ख्याती आहे, जे महाराजांनी आपल्यासाठी जे केलेलं आहे, स्वराज्य निर्मितीचं जे महाराजांचं स्वप्न होतं, त्या दरम्यान महाराजांच्या सोबत असलेले जे अनेक मावळे, तसेच आपल्या या भूमीला देखील महाराजांचा स्पर्श झालेला आहे. महाराजांच्या बद्दल सांगायचं झालं तर औरंगजेब पासून तर वेगवेगळ्या आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. महाराजांची कीर्ती आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. अशा या थोर महापुरुषाच्या मी अभिवादन करतो आणि सर्वांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.